नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या मिक्स मराठी या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा तो पाहणार आहोत. चला तर मग, कढई ठेवायची गॅसवरती, थोडं तूप घालायचं आणि एक वाटी रवा टाकायचा आणि छान असा मंद आचेवरती रवा खमंग भाजून घ्यायचा. थोडं थोडं तूप घालत जाऊन रवा भाजत राहायचा. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या रव्याचा रंग बदललेला आहे, थोडा ब्राऊन कलर झालेला आहे. छान खमंग वास येत आहे रव्याचा. रव्या शिऱ्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला थोडे ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहे. मी थोडे दहा ते पंधरा बदाम घेतलेले आहेत. क्रश करून घ्यायचे आणि छान तुपामध्ये खमंग भाजून घ्यायचे. थोडे काजू घेतलेले आहेत, पिस्ता घेतला आहे, किशमिश घेतला आहे, चार ते पाच विलायची घेतली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला छान कढईमध्ये तुपात घालून तूप घालून छान भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ड्रायफ्रुट्स छान तुपात तळून घेतले की खूप छान सुंदर त्याची टेस्ट लागते. त्यामुळे कच्चे न घालता कधीही भाजून थोडे भाजून घ्या तुपामध्ये, खूप छान टेस्ट लागते त्याची. बघा किशमिश किती छान फुलले आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडं तूप घालून रवा परत कढईमध्ये घालून घ्या. थोडंसं परतून ते ड्रायफ्रुट्स त्यात घालून घ्या. इकडे मी दुसऱ्या गॅसवरती थोडंसं पाणी तापायला ठेवलं आहे. एक ते दीड ग्लास पाणी तापायला ठेवायचं. पाणी तापल्यानंतर त्या गरम रव्यामध्ये ते पाणी थोडं थोडं करून घालत राहायचं. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे आपल्या शिऱ्याचा. थोडं थोडं पाणी घालत राहायचं, जसं आपल्याला लागेल सॉफ्ट तसा शिरा करायचा आहे. त्यानंतर एक वाटी साखर मी त्यात घातलेली आहे. आता साखरचं थोडं पाणी होईल. साखर, रवा, ड्रायफ्रुट्स हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आहे.
बघा किती सुंदर असा आपला रव्याचा शिरा तयार झालेला आहे. प्र प्रसादासाठी रेडी झालेला आहे. तूपही जास्त लागलं नाही आणि शिराही बघा किती भन्नाट झालेला आहे आणि ते वासही तसाच सुटलेला आहे मैत्रिणींनो. खूपच छान, खूप सुंदर असा शिरा तयार झालेला आहे.